तर गाईज आम्ही सगळे चाललोय Gujrat ला. तर Gujrat ला कशाला चाललोय आम्ही ते थोड्या टायमात तुम्हाला सांगतो, कारण की थोड्या टायमात म्हणजे तिकडे गेल्यावर सांगतो. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, जास्त काय बोलायला टाईम नाही. आमची सगळी पब्लिक निघले, तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा नक्कीच. तर मी कशासाठी चाललोय ते तुम्हाला नक्कीच समजेल. लव you guys. Gas भरायला लागलो, गॅसमधून बघ कसं दूध निघतो. चलो भाई Gujrat. ही आमची गाडी नाही, या गाड्यांजवळ बघा किती ट्रॅफिक लागली. रास म्हणजे रास ट्रॅफिक आहे, जावा जागा नाही पुढं त्याच समजणे बाई. आमची मंडळी पण सगळी गाडी नाही. ए, चला आता काय Gujrat ला तर आपल्याला जायचं आहे म्हणून करायला तर लागेलच. दुसरी पण गाडी आहे इथंच उभी.
ते जाट फोन केलता आपले ते तुमच्या तिथं ते दुकानात हिंदूंचे काही आनंदाला फोन केला, तुला फोन केला, मग मोबाईल माझा होता जिम मध्ये, आवाजच नाही आला.
ते एक गाडीच्या बाहेर झाले ना, गेलतो ना पाठी.
बाई रास पाणी पडतो नाही, या पाण्यान पण या बायांची काही बडबड थांबणे. त्याच्यासाठी रिवर्स फिरून गाड्या टाकायला घेतल्यात. बाई लय बेकार हाल झालेत, काय झाले काय पुढं काही समजे नाही. रिवर्स गाड्या टाकायला घेतल्या यांना केले बाजूला बाई, बाजूला व्हा, नाही तर आम्ही जावायचो नाही. निघलो फायनली ट्रॅफिक मधून, आम्ही दुसऱ्या रस्त्यातून काढली म्हणून निघलो. ठोक दे इसको. तो परत CNG टाकायला बसलोय, कारण की ना खरंच CNG कुठं भेटत नव्हती. पेट्रोल गाडी चालवतो, फायनली भेटली CNG ना टाकलोय. आता काय करायचं, जाऊ दे. असा झाले कला आलो इकडे. अजून काय 20-30 किलोमीटर आहे अजून. ते गाडी चालून चालून हालत पतली झाली आपली. चलो गाइस, बिन काम मी सब निकले.
सगळे गाड्या घ्या, सीएनजी गाडी अजिबात नका घेऊ.
CNG गाड़ी ले लेगा नहीं, ये हमारे फादर को क्या CNG गाड़ी चाहिए था क्या मालूम नहीं. भाई फायनली पोहोचलोय कुठं तर Gujrat ला. आता कशासाठी पोहोचलोय, कशासाठी आलोय, तर थोड्याच टायमात मी तुम्हाला सांगतो. आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आपली मंडळी तर बसले भाई तिथं त्या झोपड्यान बघा किती लांबशात दिसतात तुम्हाला. भाई आमची सगळी मंडळी बसले, सगळे आजारी आण वाटते.
नाही दादाच.
बाई चलो गाय, कशाला आलोय तुम्हाला सांगतो. ते कसं आहे, माझ्या जरा छातीत दुखतोय ना, त्यासाठी जरा इलाज करायला इथं आलो. आपल्या भिवंडीत केला, पडग्यात केला बाई, कुठंच होई नाही. त्याच्यासाठी बाई Gujrat ला जाऊन बघावा म्हणून आलो Gujrat ला. तर आमच्या रुपया पण आले कला, तर त्याची कंबर दुखते बाई. ठीक आहे, त्याची कंबर दुखते आणि माझी छाती दुखते. कुठल्या पोरीने राज केले काही समज नाही, नुसता दर्द देते बाई ती. <laughs> तर बाई बघू आपण, लय गर्दी आहे, झोपल्या नेऊन बसल्या. आपली मंडळी तर निघलं बाई बघ, अख्खी आमचीच पब्लिक दिसते बाई. सगळ्यांचा ग्रुप केले, ग्रुपनी चर्चा चालली. हमारा पिताजी वहाँ पे अंदर जाने के हमको. मित्रांनो झाला फायनली बघा, औषधं घेऊन निघलोय पण आम्ही आमच्या गाड्यांजवळ. ही बघा बाई माझं औषध, सगळं औषध दिलं. आता जरा डबं बिबं आणले आणि बास सवी ते खाऊन घेतो बाई. औषध बिवषध आणले, व्हिडिओ पण नव्हते काढून देत, गपचूप काढले बाई, नाही तर लय मारतील बोलतो. ठीक आहे, औषध तर घेतले, अर्ध्यांचा चालू आहे काम. तर आपण आपला डबा काढून घेऊ.
भाई आज जेवण करायला चपाती, वाटाण्याची वांगी, बाणगीने भाजी, मेथी, शापू काय बोलतात, डेट, चटणी, भाई सगळे बी लागल्यात. आत्या साबण आ जाओ खाना खाने के लिए.
बाई चटणी घे तुला, बाई चटणी घे.
ये बाई, ही बाई इथे
तो चलो गाइज, खाना बिना तो सब कुछ हो गया. जेवलो भाई ना, आता निघता हो, जावाचं आहे आता. घरची बोलतात का महालक्ष्मीला जाऊ, तर ठीक आहे गाईज, तिकडं पण जाऊ. तर आता इकडं कला आलो होतो, तुम्ही तर बघला असेल भाई, माझ्या छातीला कसना लावले त्यांनी, लय बेकार. व्हिडिओ पण काढून देत नव्हते रुपया भाई, खवलला डायरेक्ट रुपयाने, डायरेक्ट कॅमेरा बंद करून पळाला.
पैसे नाही मला.
चलो चलो गाइज, अभी हम निकल रहे. अपने को बहुत बड़ा बड़ा त्रास है. जाऊ दे, शरावण तर खपले, शरावण खपले.
चल, मी आता जेवलोय नाही तर मागं बसलो असतो मी. मग वांती होईल मला.
चलो गाइज,
मागं काढून मी.
बाई लोक फायनली पोचलोय महालक्ष्मीला. मावशी काय 20चे 3 देते, 4 दे नाही तर मावशी दे ना 20चे 4.
<laughs> तर दुसऱ्याच्या हात तिथे ना ते ना.
असं आहे का? चलो गाईज, अभी हम जा रहे. आता जाऊ आपण भाई दर्शनाला.
चलो गाइस, चप्पल निकालो. लक्षण म्हणजे व्हिडिओ काढून ठेवले डायरेक्ट, काहीच नाही झाली पाहिजे. झालं मित्रांनो आपल्याला महालक्ष्मी देवीचं दर्शन. आई महालक्ष्मी. भाई मलाच गवसत असतील का फोटो काढला दीपेश कुठे बघा आहे तुला बोललो ना तुम्हाला, <laughs> मलाच गवसत असतील, मला माहिती ना फोटो काढायला. चलो चला गाईच, काढले फोटो. <laughs> का काढ ना माझा पण. चलो गाईज, मी बी फोटो निकाल रो. अभि काय एवढं तुमचं तर काढलं. चल काढ, ए सेवन काढ. की यांना काही पण दिसलं इथं थांबताना जेवायला. पैसे काय कम केल्याशिवाय खरं नाही.
50ला 100ला आहे.
मग आता 20 रुपयांची येतील. भेंडा आमच्याकडे लय लावल्यात मावशी. हा आम्ही लय बगीचा लावलाय मावशी. तो लाल भेंडा काय असं आहे? लाल भेंडा आहे बाई. घेतात घेताना फुकाटचा पण खाताना बोला. बाई लय डेंजर काम आहे आता समजा. चला जालीतून घेऊन पला. चलो बाय बाई, मावशीचा पगारच झाला आज. लय काय सामान घेतले. आता गुलाबाचे पैसे दिले नाही का? गुलाबाचे पैसे दिले ना? दिले. तो चलो गाइस, निकल रहे अब हम अपने घर पे पड़गा जाने को, क्योंकि जो काम के लिए आए थे वो काम तो हो गया हमारा. भैया आम्ही आलो होतो ना तेव्हा काय आम्हाला ह्यो बसलेला दिसला नाही. आमच्या गाड्या लागल्या ना इथं दर्शन घेऊन आलो तो भाई लगेच खुर्ची मांडून बसले होते. तो चलो भाई, जाते अब अपने घर.
तुमचा टीव्हीवर फोटो येईल आता.
भाई आवरा सामान घेतला तरी काय आम्हाला काय पोट भर नाही सांगत ते सगळे परत चिकू जेवायला घेतलं.
तुमचा टीव्हीवर फोटो येईल. हा हा, टीव्हीवर बघा, मोबाईलवर बघा.
मावशी आता सांगा, आम्ही तुमच्याकडून 2 वाटे घेतले, मग आम्हाला 2 चिकू फ्री. हा मध्ये हा.
टाकून दिलूच ना ती वाट्यात. काकडी पण.
बाई दोन दिलं, दोन. काकडी पण आहे आमच्याकडे. चाकू आहे का तुमच्याकडे? चाकू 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 आहे का कटिंग करायला? चाकू आहे कटिंग करायला बघते, चाकू द्या आम्हाला.
काकडी आहे आमच्याकडे मोठी, पण कापाला काय.
ओ हो भाई, काय व्ह्यू आहे Gujrat चा, एक नंबर गाईस. सडक रट्टे पटे रट्टे पटे टा. गाडी बघता तू नको टेन्शन जाऊ. आता कुठे गाडी बघ, गाडी बघून चालवतो तू, कायला टेन्शन घेते. ला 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 ला.